माऊली, जय हरी विठ्ठल. आज मी आलेलो आहे संत एकनाथ महाराज यांचं समाधीस्थळ असलेल्या पैठण या शहरामध्ये. संत एकनाथ महाराज यांचा संपूर्ण दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला करून देणार आहे, त्यामुळे आपण सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पैठण हे एक तालुक्याचे मुख्य ठिकाण असून ते संभाजीनगरपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. पैठण हे गोदावरी काठी या नदीवर वसलेले असून पैठण येथे संत एकनाथांची समाधी, जायकवाडीचे धरण, ज्ञानेश्वर उद्यान तसेच पैठणच्या साडी यासाठी ते सुप्रसिद्ध असे आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये गेल्या 2500 वर्षापासून पैठणने आपले स्वतःचे वेगळेपण राखून ठेवलेले आहे. प्राचीन काळापासून दक्षिणेची काशी म्हणून सुद्धा या शहराला ओळखले जाते. तसेच सातवाहन या घराण्याची ती एकेकाळीची राजधानी सुद्धा होती. आपल्या संस्कृत आणि धर्मशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या पंडितांनी दिलेला धर्मनिर्णय हा अखेरचा मानला जाईल, त्यामुळे पैठणचं एक वेगळंच महत्त्व आहे. संत एकनाथ महाराजामुळे इसवी सनाच्या 16व्या शतकात संत एकनाथ महाराजांची पैठण ही एक जन्मभूमी आणि कर्मभूमी म्हणजेच काय, तर एकनाथ महाराजांचा वाडाच पैठणमध्ये होता आणि या वाड्याचेच पुढे मंदिरामध्ये रूपांतर करण्यात आले. एकनाथांची विठ्ठल भक्ती एवढी श्रेष्ठ होती की साक्षात पांडुरंग हे श्रीखंडाच्या रूपाने म्हणजेच पाण्याच्या कावडी एकनाथांच्या घरी आणत असत अशी श्रद्धा मानली जाईल. पाण्याचा तो हौदही एका वाड्यामध्ये आजही अगदी तसाच आहे. मंदिराच्या या गाभाऱ्यामध्ये एकनाथांच्या तो पूजलेला बाळकृष्ण ठेवलाय आणि याच वाड्याला आतले नाथ आणि गावाबाहेर गोदावरीच्या पात्रात ज्या ठिकाणी एकनाथांनी देह ठेवला त्या ठिकाणाला बाहेरचे नाथ असे गावकरी म्हणतात आणि तिथेच संत एकनाथ महाराज यांचं हे समाधीस्थळ बांधण्यात आले. फाल्गुन वद्य षष्टीला म्हणजेच नाथषष्ठी त्याला म्हणतात. संत एकनाथ महाराज यांची ती पुण्यतिथी या निमित्ताने 6 दिवसाचा मोठा सप्ताह या ठिकाणी आयोजित केला जातो व महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने वारकरी या ठिकाणी येतात आणि संत एकनाथ महाराज यांच्या चरणी ते नतमस्तक होतात.
मंदिराचा आवार हा भव्यदिव्य असून तेथील दगडी तटबंदी ही अहिल्याबाई होळकर यांनी बांधल्याचे कळते. मंदिरास चारी दिशांनी दरवाजे असून महाद्वार हे पूर्वाभिमुख आहे. पश्चिमेस गोदावरी द्वार, उत्तरेस दत्तद्वार तर दक्षिणेस जनार्दन स्वामी यांचे द्वार आहे. महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर डाव्या हातास अजान वृक्षाचे झाड असून ते शेवटची घटक मोजत असल्याचे आपणाला दिसते. संत एकनाथ महाराज यांच्या समाधीच्या मागे उद्धवाची समाधी आहे आणि हे उद्धव म्हणजेच एकनाथ महाराजांच्या भावकीमधील असून नाथांच्या लग्नाच्या वेळीस ते पैठणला आले व तेथेच नाथाचे शिष्य बनले. नाथ समाधीच्या उत्तरेस नाथ शिष्य गावोबा यांची समाधी असून गावोबा हे नाथांच्या अनेक प्रमुख शिष्यापैकी एक होते. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताना दोन्ही बाजूला ओऱ्या आणि मोठी घंटा लावण्यात आलेली असून हे मंदिर मुख्यत्वे लाकडी स्वरूपाचे असून गाभाऱ्यातील उंच उंच लाकडी खांब आपल्या सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतात. लाकडांची ती नक्षीदार सिलिंग ही आपल्याला आकर्षक दिसते. मंदिरात समाधीच्या अगदी वर एकनाथ महाराजांचा एक जुना फोटो लावण्यात आला असून नाथ समाधीच्या समोरील बाजूस प्रवेशद्वाराजवळ संत एकनाथ महाराज यांचं हे आपणाला छानसं मंदिर दिसते. नाथांनी समाधी घेतल्यानंतर यांनीच या ठिकाणी नाथ समाधी स्थित पादुकांची स्थापना केली आहे. हे मंदिर पहाटे 5 वाजता उघडते आणि 5:30 वाजता या ठिकाणी काकड आरती होते. यानंतर दुपारी नैवेद्य व संध्याकाळी सूर्यास्तासमयी नाथ समाधीची पूजा करण्यात येते. या ठिकाणी असणारे स्थानिक लोक मोठ्या संख्येने सकाळच्या काकड आरतीला आणि सूर्यास्ताच्या समयी या ठिकाणी मंदिरात येतात. हे मंदिर रात्री 10 वाजता बंद होते. प्रतिशुद्ध एकादशीस लाखो भाविक हे नाथ समाधीचं दर्शन घेतात. एकनाथ षष्ठी हा येथील अतिशय महत्त्वाचा उत्सव असून ही वारी ही महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची वारी म्हणून सुप्रसिद्ध आहे. येथे दररोज 10 ते 15 हजार वारकरी येऊन संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतात.